पण झेडपी हे पाच गावचे स गावचे म्हणून जे झेडपी पंचायती जाऊन येते व्हडले जे पद मेळटा त्या जर आम्ही उपयोग करत लोकांच्या समस्येच्या जर आवाज उठयत त्यांची जी विकास कामा ही जातलीच पण आज जे पेडण्या जे भेडसतात प्रश्न त्या ता प्रश्नाक जर आम्ही झेडपीच्या माध्यमातल्या आणि व्यासपीठा वयल्यान वे जर आवाज दीत जाल्यार आमचो गाव आमचो तालुको आणि आमच्या लोकांची आरोग्य सेवा आणि शैक्षणिक सेवा ही व्यवस्थित सुरळीत करच्या खातीर आम्ही झटून काम करतले आणि ह्या झेडपीच्या जो उपयोग पेडणेल्या सर्वसामान्य खातीर चोवीस तास कार्यरत राहून कार्य करतले आज आम्ही अशा नव्यानुच इलेक्शन उतरूक ना बावीस निवडणूक लढवला मागीर विधानसभेची निवडणूक लढयला सामाजिक क्षेत्रात सगळेजण वावरतात आणि ह्या सगळ्या क्षेत्रातल्या वावरून जातकच आमका दिसून आला की एखादे जर पद मिळत आणि त्या पदाच्या आधाराचे अनेक जणांचे प्रश्न व्यवस्थित रित्या मांडूक शकता आम्ही ही इलेक्शन अत्यंत गंभीरतेन घेतला आणि ह्या इलेक्शनातल्या सर्वसामान्य लोकांचा प्रश्न व्यवस्थित रित्या मांडून तांय देऊच्या आम्ही वावरतले हा मोरजी मतदान चे उमेदवार असा माझे इतलेच मागणे असं काल जेव्हा गव्हर्नराकडे गेली पण नो सुद्धा एक गजल सांगली ती नमूद केली जी मला के परत परत दिसता सांगची कशी की हा आता सरांकडे सुद्धा येत उनी एक गजल केली जोपर्यंत लोकल लोक अन्यायाविरुद्ध आवाज उठोव उभे राहाना तोपर्यंत कायच जाऊ शकचे ना म्हणतात ते तुम्ही आमच्याकडे येवप आमका निवेदन दिवप ही बरीच गजल असा सिनियर असा म्हणून सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट पर्सन म्हणून ते पण जोपर्यंत लोकल लोक जिचे अन्याय जाता जिंका त्रास भोगता ते जो जोपर्यंत भरून आवाज काढचे ना तो पर्यंत शक्यता ना म्हटलं त्यांच्यांनी पण माझी अशी मागणी आहे लोकांकडे की त्यांच्यानी एकदा बाहेर सरचे आवाज बाहेर सांगचो भयाचे जे वातावरण असं पण त्याचे खरी लोक भिवून भी भीत रावता आम्ही जे डोर टू डोर लोक तेन सांगता आमक भय दिसता म्हणून साधो एक फोटो सुद्धा त्यांचा घेत न ते बेगिनात बेगीन डिलीट करा कित्याक फेसबुकार लाईव्ह असतात जर कोणाचा तरी फोन येतो इवन आमका, आमचा ट्रान्सफर सुद्धा करू शकता हे आम्हाला प्रत्यक्ष काल पर घडला एक फोटो आमच्याकडस जे डोर टू डोर गेली तेना लाव जो आणि त्यांच्यानी लगेच दोन मिनटां भीत आम्हाला इनफॉर्म केले की फोटो लाईव्ह जला आमक भय असा आमच्या नोकरीचे शकता ट्रान्सफर जाऊ शकता व भय जो आता पण जो भय काढून करत काढपा भयमुक्त गोय आम्ही प्रयत्न करतलीच माझे हेवू मागणे की कि जे किंवा चला आताच्या हातून मांद्र्यान मोरजेन मर्डरी जाल्यो आणि तेजेर जी चाचणी चालल्या पळय हो, तपासणी चालल्या पळय तेजेरूय अशें दिसता की तरी ते वेगळे दिशेन कशें सो आम्ही मांद्रेच्या लोकांक आता जेन्ना हांव प्रचार करता हांवें लोकांक आश्वासन दिलां की कि कितें गजाली आसतल्यो तो लोकांच्या बेगिन्यातल्या बेगीन आमी प्रयत्न करतली ताका लागून आमकां फक्त सर्वसामान्य लोकांच्या मतातून एक आधार कसो जाय जर आम्ही जिखून येली जर सत्तेन आसलो आमचे कडेन जर एक पॉवर असली जाल्यार तेंचे जे प्रश्न आहात सध्या जे त्याचे आम्ही एक बरें तेंकां एक सोल्युशन देऊ शकता म्हणून आणि जे आमचे अर्ज जिखलेले आसात सत्तेन असा पळय तेंचे जे वर्चस्व हा पोलिसांचे ताका लागून तपासण्यात जाता दुर्लक्ष करतात पण तेव्हा काढून उडोव प्रयत्न अस विरोधी पक्ष एक आले आणि भाजपचा पराभव करपाक काँग्रेस म्हणून आर जी म्हणून गोवा फॉरवर्ड पण आम आदमी त्यांच्या वांगडा जॉईन जातले काय स्वतंत्र लढयता निवडणूक हा एलायस का अजून काय त्यांच्या झगडी झाल्या सध्या आता त्याचे काय अलायंस गेले असेंब्ली इलेक्शन आता सध्या आम्ही आमचा जो एडवोकेट प्रसाद शाळोकर आहात दाळगड कॉन्स्टिट्युएंसी कडसून झेडपी सीट आणि सुवर्ण आरमळकर असा मोरजी सो सुवर्ण ऑलरेडी डोर टू डोर चालू केल्ले आसा आणि लोकां आणि आयच्यान आयज नारळ फोडलेला असा देवा फुड्यान आमचा एडवोकेट प्रसाद शापूरकर तो आमचा स्टेट जावन आसा पेडण्या तालुक्याचा आम्ही आयज डोर टू डोर वचं लोकांक सांगतले वी आर ॲन ऑप्शन हाव वी आर डिफरंट म्हणजे आम्ही वेगळे कसे बाकीच्या कडसून सो ते आम्ही सगळे लोकांना सांगतले की बी पी पी जे पीचो अन्याय व जो भ्रष्ट सरकार बी जे पी आता त्यांचे कसे चलतं राजकारण हे कसे लॉबीक सिस्टम असा की आम्ही लोकांना सांगतले की क्याक हे जे नेते आहात ते जे कॅजिनो जावं जे मोपाचे मोपा कामाचे जावं जा किद्याक ते लोकलांक च काम मेळना कि्याक महाराष्ट्राचे लोक थिंगा भरतात त्यांना किंवा हक्क ना विचारपाक कि्याक हो जो जाळचं तीन लाख वीस मीटर जागो जो तिलारी तिलारी इरिगेशना प्रोजेक्टाक जो आमकां उदकाचो सोय करपाक जो हे आसा धारगळे तीन लाख वीस हजार मिटर दोन हजार तेविसांचा एनवायरमेंटल क्लिअरन्स हाडलो भयसून ती एक ही लॉबी ही माफिया हे सरकार हे माफिया काम करते त्यांच्याकडून त्यांना भरपूर पैसे मेळटा इलेक्शन टायमार आणि त्या जे इलेक्शनाक पैसे वाटतात आम्ही इलेक्शनाक पैसे वाटीना आम्ही क्लिनीक घालता आणि तुमकां सांगपाक प्रसारान जसे म्हटलें हालत पडला जो कडेन मुद्दम रिकॉर्ड पययात आमच्याकडे कमीत कमी सात आठ हजार पेशंट जाले आता वीसा वीस हजाराचे आमच्या वखदांत वयता आमकां बरें मागपी आहात जे आमी व्हडले आमचे पार्टीचे भवनां बी बांधिनात बी जे पी बी बी जे पी सारके सो ते आमी लोकांक सांगूंक सोदत आहे खचे पैसे येत काम कित्याक करूं शकना कित्याक हे मोबा विचारू शकना की बाबा तुमी महाराष्ट्राक कितकें काम लायले आमच्या पेडण्याच्या कामांक कितके लायले गोयकार कितके असा व्हाईट पेपर दे डोंट हॅव एनी हिम्मतच ना त्यांना विचारपासून कियाकडे कोणा तरी कंट्रोल असा माफिया आता कॅजिनोचा जो तीन लाख वीस हजार तो आमका वॉटर हार्वेस्टिंग जागो जो जा आसा उदकाची सोय करई जी ती विकली यांच्यांनी मादयची जी पन्नास जी वीट असली उदकाची आयज ते दोन मिटर झाल्या सगळे उदिक वळले कर्नाटकात व जो जागो तो किलारी इरिगेशन म्हणजे उदकाची सोय करपाक वॉटर हार्वेस्टींग रेन वॉटर म्हणजे उदिक कसे हाडून दोर लोकांकडे सोय सांगूंक सोदता लोकांक उदीक उदिक घेते घेऊन अशें परिणाम आसा व जागो हेंच्यांनी कन्वर्ट करून कॅजिनो डेल्टीन जो जयदेव मोदी आसा त्या विकलो हे हो एक कॅजिनोचा लॉबी जालो दुसरो लॉबी म्हणजे ड्रग लॉबी थंय सनबन घातले आमदारान हे सनबन ते कितें त्यांच्या टिकेटी दिवन ते पिकून तेंकां पैसे येणार ते मेन त्यांचा बिजनस हाव टू प्रोमोट ड्रग्स तोय हंगा हाडलो कडेन गाडयो हो, कडेन इतके कपडे यांच्या गाडयो पैसे यांच्याकडे खचे येता ऑल दीस लॉबीज आर गिवींग द मनी टू कीप माउथ शट मौथ शर्ट हे लोकांना कळपूक लोकांना कित्याक कळप की आम्ही आम आदमी पार्टी वी डोंट टेक मनी फ्रॉम दीस लॉबीज दिस इज द डिफरन्स बिट्वीन दीस अदर पार्टीज अँड आवर पार्टी आम्ही आम्ही त्यांच्याकडे काम करतो त्याच्या विरुद्ध काम करतले जागो परत रिवर्ट करतले सगळे लाखांनी कोट्यांनी जागो जो घेतलेला असा एक कोटी स्क्वेअर मिटर जागो घेतला इतको जागो एअरबोडार नाका लँड लोबी हे सगळे परत करतले ते आमचीच पार्टी वी डोंट टेक मनी फ्रॉम दीस पीपल क्लियर मेसेज लोकांना सांगतले ती yes. प्रचार काय सांगू सो धारगळ मतदारसंघातल्या ही जिल्हा पंचायत निवडणूक जनरल असल्या कारणात पक्षाच्या आम आदमी पक्षाच्या मी धारगळ मतदारसंघातल्या आम आदमी पक्षाचा उमेदवार या नात्यान आय श्री भूमिका रवळनाथ भूमिका देवस्थान विर्नोडा या गावातल्या देवीचा देवतेचा आशीर्वाद घेतला त्याच बशेन आमच्या मांद्र्याची सप्तेश्वर भगवती आणि प्रत्येक गावातले कुलदेवता ग्रामदेवता आमच्या सायबिणी ह्यांना सगळ्यांक विनम्र अभिवादन आणि नमन करून आजपासून आम्ही धारगळ मतदार मतदारसंघातल्या जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीच्या प्रचारात प्रारंभ करतो आणि त्या निमतान देवाक नाल दवरलो आणि देवाचो आशिर्वाद घेऊन आम्ही आजपासून बाहेर सरले आम आदमी पक्षाच्या वतीन उमेदवाराची पहिली लिस्ट जाहीर झाली त्या लिस्टात मांद्रे मतदार मोरजी मतदारसंघातल्या ओबीसी रिझर्वेशन आशिल्ल्या कारणान श्री सौभाग्यवती सुवर्णा हरमलकर धारगळ मतदार मतदारसंघातल्या पक्षान मला ही निवडणूक लढोव आदेश दिला आणि त्या आदेशाप्रमाणे हा या निवडणुकीत उभं असा धारगळ मतदारसंघात आमचे पारशा तुया विर्नोडा धारगळ आमेरे खाजने परसकडे हे गाव येतात या गावचे मिळून एक जिल्हा पंचायती हो मतदारसंघ जो असा आता झेडपीच्या इलेक्शनात आम्ही अत्यंत गंभीरतेन घेतला आणि ह्या निवडणुकीत महत्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे स्थानिकच्या स्थानिक प्रोटेक्शन आणि आमचे जे प्रश्न असतात तातुतल्यानंतर तुये हॉस्पिटल गावचं प्रत्येक गावात वचून आम्ही एक मॅनिफेस्टो तयार केला आज आम्ही विर्नोडा गावातल्यान सुरुवात करता या चर्चेन आम्ही आमका जाणून आयला तो म्हणजे वळप्याचं अंडरपास अनेक वर्षांच्या त्यांची मागणी असा हायवेचो तो दजास लावपाचो त्याच बशेन तिळारीची सिपेज जाता तिळारी धरण गेला आणि सिपेज झाल्या कारण वांगण आणि आमच्या मिरसांगो हे पिकं असतात तो पिका घेऊन त्यांना ते मेळना ते उदकाची साठवण झाल्या कारणात अनेक शेतकार भावांना त्रास जातात आणि शेतीपासून ते वंचित उरतात अशाच प्रकारचे प्रत्येक गावा गावांत वचून आम्ही आमच्या मेनिफेस्टोन काही समस्या ॲड केल्यात भायर महत्वाचा म्हणजे आयज आमचा पेडणे तालुका अशा एका दिकेर असा अशा एका दिशेचेर असा की आम्ही जर सगळे जण भाव सगळे जर व्यवस्थित रित्या फुडे सरून आमचे जर विचार व्यवस्थित मांडून तालुक्याच्या संरक्षणा जर वावरूंक ना पेडणे तालुका खंच्या खंय पावतलो तर ताजी संस्कृती ताजी हिल प्रोटेक्शन दो, दोंगरचे रक्षण आणि जमनीच्या संदर्भातली सुरक्षितपणान पेडणेकर सुरक्षित राहतले ह्या विचारात आमची जिल्हा पंचायत निवडणुकीचं पहिला मुद्दा असो त्याच बशेन आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीन मत दोन्ही मतदारसंघात आम्ही ख सत्तेन नसताना आरोग्य सेवा उपलब्ध केली आरोग्य सेवा ऑगस्टापासून सुरू असा आणि त्या आरोग्य सेवेतल्यान आमका जाणून आला की आमच्या गावातले जे जा लोक असतात किंवा जे ज्यांना कोणाचा आधार कमी को मेळटा त्यांचे भुरगे पोटापणा खाती खरीच नोकरी वतात तांना आरोग्याची सेवा मेळणार हे जाणून आम्ही आमच्या आरोग्य सेवा सुरू केली आणि ह्या आरोग्य सेवेतल्यान आमकां जाणून आला की आमच्या तालुक्यातले जे सिनियर सिटीजन आसात जे कोण बायलो मनशां आसात त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत अनेक तक्रारी असतात त्या तक्रारीच्या निवारण करच्या आमची जी आरोग्य केंद्रां सुरू जाल्यात त्या आरोग्य केंद्राच्या मार्फत आम्ही लोकांची सेवा करपाक ऑलरेडी सुरू केला सो जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीत आमची आरोग्य सेवा व सुद्धा एक महत्वाचा भाग असतो आमच्या तुया हॉस्पिटल शंभर खाटांच्या हॉस्पिटल अनेक वर्षाच्या प्रलंबित असा अनेक नागरिकांनी थंय आपले आप प्रयत्न केल्ले असतात तर अशा वेळाचेर आमचं ह्या निवडणुकीत तुया मतदार धारगळ मतदारसंघातल्या आणि मांद्रे मोर्जे मतदारसंघातल्या हॉस्पिटल सेवा बेगिनात बेगीन सुरू जाऊची हो आम्ही सगळ्यांत वयर आम्ही त्याला प्राधान्य दिलां आणि अशा प्रकारे प्रत्येक गावातल्या जमनीच्या सुरक्षेच्या बाबतीत आम्ही आवाज उठवतले ती हरमलचं जाव मोरजी जाव मांद्रे जाव आमच्या धारगळी जाव अनेक प्रश्न असतात त्या सगळ्या प्रश्नांची आम्ही एक, एक यादी केला आणि लोकांच्या फुड्यात घेऊन वतले आणि यादी प्रमाणे आम्ही वागतले आम्ही कार्य करतले अनेक जणांचा प्रश्न असा की झेडपीच्या इलेक्शन वडली

लाइव अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडणे लाइव निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा